लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू पिरप्पा ठणकेदार वय सत्तावीस राहणार मड्डी वस्ती हा त्याच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी एफ एकसष्ट चौऱ्याहत्तर वरून दोन रबरी ट्यूबमध्ये एकशे साठ लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एका अन्य कारवाईत याच पथकाने भुलाबाई चौक येथे सापळा रचून एक ऑटोरिक्षा क्रमांक एम एच तेरा सी टी तेरा त्रेसष्ट मधून अमर बाबू राठोड वय सव्वीस व राहुल बाबू राठोड वय पस्तीस दोघेही राहणार बक्षी हिप्परगा तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. त्यांच्या ताब्यातून चार रबरी ट्यूबमधील तीनशे वीस लिटर हातभट्टी दारूसह एकूण एक लाख ब्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, जवान नंदकुमार वेळापूर्वे, अण्णा करचे, अशोक माळी, वाहन चालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली. दरम्यान एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर तायप्पा कारंडे वय पन्नास राहणार घेरडी तालुका सांगोला या इसमास हिरो होंडा शाईन क्रमांक एम एच तेरा बी के अडुसष्ट शून्य नऊ वरून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या अठ्ठेचाळीस बाटल्या वाहतूक करताना पकडले. याच पथकाने मांजरी तालुका सांगोला गावच्या हद्दीत विनोद महादेव चंदनशिवे वय सत्तावीस राहणार संगवेवाडी तालुका सांगोला या इसमास त्याच्या मारुती वॅगनार क्रमांक एम एच शून्य चार डी जे अडतीस एकोणतीस या कारमधून देशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीच्या एकशे ब्याण्णव बाटल्यांची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह दोन लाख तेवीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले, जवान तानाजी काळे, वाहन चालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली. पंढरपूरच्या पथकाने बुधवारी रात्रीच्या सुमारास टेंभुर्णी गावच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे वय तेवीस राहणार घोटी तालुका माढा हा इसम त्याच्या मारुती सुझुकी कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू शून्य एकशे त्र्याहत्तरमधून कागदी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व ब्रँडीच्या शहाण्णव बाटल्या वाहतूक करत असताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण चार लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकशे बहात्तर गुन्हे नोंदवण्यात आले असून चोवीस वाहनांसह बासष्ट लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.